नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? I hope सगळे मजेत असाल. तर मंडळी, रिटायरमेंटचा पहिला आणि दुसरा भाग तर येऊन गेला आणि आज मी आणत आहे तुम्हा सर्वांसाठी तिसरा भाग. तर यामध्ये पप्पांनी त्यांच्या 35 वर्षाच्या सर्व्हिसमधले जे काही त्यांचे अनुभव आहेत तर ते अगदी दोन शब्दात आणि अगदी छान प्रकारे मांडलेलं आहेत. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण video ला सुरुवात करूयात आणि त्याचबरोबर या video मध्ये आम्ही पप्पांचे कशाप्रकारे स्वागत केले आहे तेही तुम्हाला मी दाखवणार.
त्यांचंही आभार मानतो. त्यानंतर माझं सौभाग्यवती पत्नी, माझी सासूबाई, माझे कलीग माने साहेब, माझे वर्गमित्र आहेत ते, आणि माझे काही भाऊजी आहेत, पुण्याहून आले, ॲम्युनिशन फॅक्टरीमध्ये होते ते, दारुगोळा बनवायचे. त्यानंतर माझे नातेवाईक सर्व, मुलगा मुलगी आणि माझे बिल्डिंगमधले मित्र, कर्मचारी, काही कारखानदार, कारखान्यातील मॅनेजर मित्र, तसेच बंधू आणि भगिनींनो, अजून एक नाव घ्यायचं आलं, नावातच विनोद आहे. विनोदराव देशमुख आज ते मुद्दामून हजर झालेले आहेत. ते कार्यकारी अभियंता फ्लाईंग स्क्वॉड म्हणून होते आणि एवढ्या लांबून ते आलेले आहेत. संकेत साहेबांच्या बाजूला आहेत, त्यांचाही खूप मी आभारी आहे, धन्यवाद देतो. तर मला काही जास्त बोलता येत नाही, माझ्या पत्नी चांगल्या बोलतात, त्यामुळे ते त्यांनी खूप मला म्हणजे बॅलन्समध्ये ठेवलेलं आहे. तुम्ही जास्त बोला नाही, बोलायचं काय मी बोलेल नाही, दोन्हीकडे तेच असतं, म्हणून तो बॅलन्स राहतो. जर तुम्ही सांगितलं हे बॅलन्स आहे, ते कमी बोलतात ते जास्त बोलतात. तर माझा तर काय आज सोहळा तुम्ही पाहायला मिळाला किंवा बघायला मिळाला, खूप बघत आहेत, त्याच्या पाठीमध्ये श्रेय आहे ते तुमच्या लोकांचं आहे. तुम्ही जेवढे मला प्रेम दिलं, काम करण्याची संधी दिली आणि त्यामुळे हे सगळे जमलेले आहेत. त्याच्या पाठीमागं मोलाचा हात माझे कर्मचारी, माझ्या हाताखाली जे लाईनमन आहेत त्या लाईनमननी जर सेवा दिली नसती किंवा जे चांगले अधिकारी भेटले ते राठोड साहेब, चौधरी साहेब असे अधिकारी, चेतना मॅडम साहेब, सहकारी साहेब असे जर भेटले नसते तर हा योग किंवा एक कामाची पावती मला मिळाली नसते. त्या जे काही कामाची पावती आहे, परफॉर्मन्स आहे, हे माझ्या कर्मचाऱ्यांच्यामुळे, माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्यामुळे हे जर मला मिळालेलं आहे. तर हा जो परफॉर्मन्स आहे MIDCचा तो माझ्या एकट्याचा नाही आहे. बऱ्याच लोकांनी कौतुक केलं की खूप चांगलं काम केलं, असं केलं, पण त्याला एकटा कारणीभूत नसतं. ती महावितरण जी व्यवस्था आहे ही एक सांघिक काम आहे, एकटं कोणी करू शकत नाही आणि ते सर्वांनी मिळून केलं, त्याचं फलित आज या उपस्थिती आहे लोकांची, त्याच्यावरून समजून जातं. मित्र, माझ्या फॅमिलीमधल्या लोकांनी सांगितलं की मामा आम्हाला खूपच आधार देतो, खूपच प्रेम देतो, करतोय कार्यक्रमाला उत्साहित असतो आणि त्याच्या पाठीमागे जी भावना आहे आणि लोकांचा प्रेम आहे आणि मेन म्हणजे या वितरणचा आर्थिक आधार आहे, आर्थिक भार आहे, आर्थिक जो पाठिंबा आहे तो महावितरणचा आहे, म्हणून जे आपण गोष्टी करू शकतो. जर महावितरण जर व्यवस्थित नसेल तर आपण काही करू शकत नव्हतो. आणि हीच भावना ठेवून मी हे काम इथं काम केलेलं आहे आणि जी काय प्रगती आहे, जे काय मान आहे, सन्मान आहे, हा महावितरणमुळे मिळालेला आहे, हे मी तर तुम्हाला आवर्जून सांगू शकतो. तर इतर कर्मचाऱ्यांना माझं आव्हान आहे की महावितरणची सेवा ही जरूर चांगल्या पद्धतीने करावी, त्याचं प्रसिद्धी, त्याचं फळ हे तुम्हाला जरूर चांगलं मिळतं. आपलं एक पगार घेऊन सामाजिक सेवा करण्याची संधी आपल्याला मिळते. काही लोक फुकट समाजसेवा करतात, आपण तसं नाही, आपल्याला कंपनी पगार देते, त्यातून एक सामाजिक काम करावं ही आपल्याला संधी मिळते. आणि याच्यात माझे नाव आहे, प्रत्येक घराशी तुमचा संबंध येतो आणि त्याच्यामुळे एक चांगला त्याला जर सेवा दिली तर तो कधीही विसरत नाही. बघा, मी 13 वर्ष तलासरी एरियामध्ये जिथं जायची सुद्धा व्यवस्था नव्हती तिथं मी 13 वर्ष काम केलेलं आहे. मी आज कल्पना केली तर आज सुद्धा माणूस मानेसाहेब बदली करून घेतो, आता तरी बदली झाली, कारण आता सेवा आहे, पण तलासरीला जायला घाबरतात लोक. आता ठीक आहे, त्यांचं वय होतं म्हणून त्यांनी कॅन्सल केली, पण तरुण मुलं सुद्धा तलासरीसारख्या आदिवासी एरियामध्ये जाण्यासाठी घाबरतात. तिथं मी 13 वर्ष उत्कृष्टपणे काम केलेलं आहे. तिथली जी राजकीय मंडळी होती, आज त्या काळामध्ये ह्याच्यापेक्षाही मोठी गर्दी तिथं असायची. त्यावेळेला कॅमेरा नव्हते, फोटो नव्हतो, मग त्याचा काही पुरावा नाही आपल्याकडे. तर त्यावेळेचे जेव्हा 13 वर्षानंतर बदली झाली, तिथले आमदार खासदार सांगायचे, कोळी साहेब तुम्हाला आता मी सोडणार नाही. तर मी त्यांना विनंती करायची, आता माझा कार्यकाळ संपलेला आहे तर मला इथं सोडा. त्यांनी उत्कृष्ट मला पाठिंबा, ते म्हणाले साहेब तुम्ही इथं काम करून कुठंही तुम्ही तटणार नाही, कुठेही तुम्ही तटणार नाही. त्या प्रकारे त्यांचा आधार घेऊन मी सेवा केली. त्यावेळी मी प्रत्येकाच्या पाड्यावर घरोघरी लाईट कशी पोचेल याची मी दक्षता घ्यायची आणि प्रत्येक पाडा गरिबाच्या आदिवासी घरामध्ये मी लाईट पोचवलेली आहे. आता तो माझा कर्तव्य जरी भाग असला तर असे काम करणारे लोक कमी मिळतात. काही साधनं कमी साधनं असताना सुद्धा त्यांना वेळेवर लाईट मिळवून देणं, त्यांच्या घरात प्रकाश आणून देणं ही एक मला समाधानाची गोष्ट होती आणि म्हणून ते मी काम करू शकलो आणि त्याच्यातून ऊर्जा मला मिळत गेली. तर हा तो जो एक सामाजिक हे आहे, काम आहे, ते MSEBच्या माध्यमातून आपण करू शकलो आणि त्याचा आनंद आज मला मिळतो. मला असं मानेवहिनीने मागे सांगितलं की लोक शिवा खायचा पगार घेतात अर्धा, तसं मला काय कधी वाटलं नाही, भले शिवा देऊ देत पण मी त्याची सेवा करणार, कारण त्याचा मी मोबदला घेतो. ठीक आहे, सेवा करण्यामध्ये सुद्धा आनंद असतो, कारण त्याची ती प्रतिक्रिया असते. जर आपल्याकडे सहनशीलता असेल तर त्याचाही आनंद आपल्याला घेऊ शकतो. तो शिवी का देतो, त्याचं काय वेदना आहेत असतील ते आपण सांभाळून घेऊ आणि ते इग्नोर केला पाहिजे, त्यातून आनंद मिळतो. त्या जर साठवून ठेवला तर तुम्हाला दुःख होणार. तर कुठलीही गोष्ट, वाईट गोष्ट कधीही तुम्ही मनामध्ये घेऊ नका, ती ताबडतोब सोडून टाका की तुम्हाला त्याचं दुःख होणार नाही. तर अशा प्रकारे आपण सेवा करत असताना खूप लोकांची मनं जिंकली आणि त्यामुळे आज मला हा सभागृह भरगच्च भरलेला दिसतोय. नाहीतर कोणी अर्धा सुद्धा हा नसतो. मी बरेच इथं कार्यक्रम अटेंड केलेले आहेत, माणसंसुद्धा नसतात. परंतु माझा सुदैव असा आहे की मी पब्लिक कॉन्टॅक्ट जोडलेला आहे आणि तो जो आज उत्स्फूर्तपणे इथं माझ्याकडे हजर आला, त्याचा मला सार्थ अभिमान आहे.
जे काय सेवा तुम्हाला देऊ शकलो, जे काही करू शकलो या MIDCमध्ये म्हणा किंवा ग्रामीण भागामध्ये सुद्धा किंवा इंडस्ट्री एरियासाठी, त्याच्या पाठीमागं माझ्या वरिष्ठांचा खूप मोठं सहकार्य होतं. पडद्यापाशी पाठीमागं जी शक्ती उभी असते ते कार्यक्रमांचा अध्यक्ष त्याने जर सपोर्ट नाही केला तर आपण काहीही नाही करू शकत. तर वेळोवेळी मी त्यांनी सपोर्ट केला म्हणून हे मी उद्दिष्ट किंवा हे सगळं करू शकलो आणि त्या मी आनंदाने करू शकतो. जे जे समाजाचं जे काम आहे, कोणावर तुम्हाला कामाचा कंटाळा येत नाही का, तर मी त्यांना सांगत असतो काम हीच माझी एंटरटेनमेंट आहे. मला TV बघायचा छंद नाही जास्त, बातम्या तर काय बघत नाही, परंतु कामातच व्यस्त राहिलं तर तो आनंद वाटतो. एकदा जे लाईट चालू झाले, व्यवस्थित जर सुरळीत चालू असेल किंवा एखादा जर ब्रेकडाऊन मी व्यवस्थित अटेंड केला लवकरात लवकर, त्याच्यामध्ये जो आनंद असतो तेच मला एक काही व्यसनाधीन माणसाला ना काही घेतल्यानंतर आनंद होतो, त्याच्यापेक्षाही जास्त मला आनंद होतो. तर मित्र, मी काम करताना कधी दुःखी झालो नाही किंवा ते दुःख मानलं नाही, इग्नोर केलं. त्याच्या पाठीमागं माझं जे मी ज्या संस्कारामध्ये वाढलो.
तर मंडळी, तुम्ही ऐकलं पप्पांनी त्यांच्या एवढ्या वर्षाचा कार्यकाळ अगदी 5 ते 10 मिनिटात किती छान प्रकारे मांडलेला आहे. आणि त्यानंतर पप्पांचं आम्ही घरी अशा प्रकारे स्वागत केलं होतं. तुम्हाला मी आता व्हिडिओमध्ये इथे दाखवतच आहे. तर आम्ही फुलांनी, झेंडूच्या फुलांनी, गुलाबाच्या फुलांनी असं छान डेकोरेशन केलं होतं पप्पांच्या स्वागतासाठी, वेलकमसाठी. आणि आत्ता जवळजवळ 12:30 1 वाजले होते, पण घरात सगळे अगदी जागे राहून उत्साहाने पप्पांची वाट पाहत होते. पप्पांचं स्वागत सगळ्यांना करायचं होतं आणि लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळे जागे होते. 1 वाजला होता तरीसुद्धा आणि आम्हाला येऊन पण सेलिब्रेशन करायचं होतं, त्यामुळे सगळे जागे होते, आतुरतेने वाट पाहत होते पप्पांची. आणि तुम्ही पाहू शकता पप्पा आलेले आहेत.
अरे येऊन येऊन येणार कोण?
हो, टाळ्या होऊन जाऊ द्या, टाळ्या सगळ्यांनी.
जंगी असते मस्त पप्पांचे स्वागत झाले आणि त्यानंतर आम्ही पप्पांसाठी स्पेशल केक ऑर्डर केला होता. आणि तो केक असा होता की पाहू शकता तुम्ही, पप्पा असे वरती बसलेले चेअरवरती बॉस आणि खाली मेसेज पण लिहिला होता 35 years of service. तर अशा प्रकारे कस्टमाइज करून घेतला होता केक आम्ही. आणि रात्रीचे तुम्ही पाहू शकता किती 2 वाजलेले आहेत आणि तरीसुद्धा सगळे किती उत्साही आहेत. हे सगळे आमचे पाहुणे आहेत, सगळे आमचे जवळची मंडळी आहेत हे. आणि सगळे अगदी उत्साहाने जागे आहेत की मामांचा फंक्शन होतोय, पप्पांचा फंक्शन होतोय त्यामुळे. आणि तुम्हाला मी दाखवते, रात्रीचे 2 वाजलेले आहेत आणि तरीसुद्धा सगळे किती छान एन्जॉय करतायत.
चला तर आता video ला एंड करते आणि जाता जाता तुमच्यासाठी काही इथे फोटो अटॅच केलेले आहेत, तर I hope तुम्हाला नक्की आवडतील. video आवडला तर video ला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात आता पुढच्या video मध्ये, तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. Bye, take care.